नमस्कार, मी तृप्ती गृहलक्ष्मीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण माझ्या मुलीचे तुलांशी चे बोरन्हाण बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला धान्याची रांगोळी, बोरन्हाणचे डेकोरेशन, halvyache dahine, बोरन्हाणची रुखवत तसेच बोरन्हाण करण्याची पारंपरिक पद्धत तुमच्या लक्षात येईल आणि बघायलाही मिळेल. तुमच्या मनात असलेल्या बोरन्हाणविषयीच्या असंख्य प्रश्नांची उत्तरे तुम्हाला माझ्या या व्हिडिओद्वारे कळणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला देखील हिट करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग सर्वप्रथम आपण बघणार आहोत मी काढलेली धान्याची रांगोळी. ही रांगोळी कशी काढायची याचा सेपरेट व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही ही रांगोळी कशी काढायची हे बघू शकता. तर अशा पद्धतीने मी रांगोळी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता आपण बघणार आहोत बोरणांसाठी लागणारे साहित्य. यामध्ये बोरं, बिस्किट, चॉकलेट, मुरमुरे किंवा मुलांसाठी लागणारा पौष्टिक खाऊ तुम्ही इथे ॲड करू शकता, जसं की बोरं, टहाळ, बिबे वगैरे. आता आपण बघणार आहोत मी केलेले halvyache dahine. तुम्ही बघू शकता, माझी मुलगी असल्यामुळे मी बेल्ट पण केलेला आहे आणि हातामध्ये एक छान जादूची छडीसुद्धा केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे halvyache dahine कसे करायचे याचा एक सेपरेट व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे. तुम्हाला जर बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही हे halvyache dahine कसे करायचे हे बघू शकता. जे लहान मुलांना खाताही येईल आणि बघायलाही छान वाटेल अशा पद्धतीने मी ह्या रुखवताची मांडणी केलेली आहे. यामध्ये मुलांना आवडणाऱ्या अजून काही गोष्टी तुम्ही ॲड करू शकता. लहान मुलांचा कार्यक्रम म्हटला की डेकोरेशन हे आलंच आणि डेकोरेशनमुळे त्या कार्यक्रमाला अजूनच रंगत वाढत जाते. त्यामुळे छोटे छोटे पतंग, काही माळा हे लावल्यामुळे त्या कार्यक्रमाची रंगत अजून वाढते. या कार्यक्रमाची सुरुवातच लहान मुलांच्या औक्षणातून होते. घरामध्ये असलेल्या बायकांनी लहान मुलांचं औक्षण करून त्यांच्या दीर्घ आयुष्याची कामना करायची असते. तुमच्या घरात जितके जणी असतील त्या सगळ्यांनी औक्षण करून बाळाची दीर्घ आयुष्याची कामना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या जवळपासचे जे लहान लहान मुलं असतील त्यांना सगळ्यांना बोलावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा बाळाच्या डोक्यावरून हा खाऊ सगळा टाकणार आहोत त्यावेळेस ते वेचून खायसाठी लहान मुलं हे हवीतच. त्यामुळे लहान मुलांच्या कार्यक्रमाला अजून शोभा वाढते. त्याच्यामुळे आपल्या जवळपास शेजारी पाजारी किंवा आपल्या रिलेटिव्जमध्ये काही लहान लहान पोरं असतील जे येऊ शकत असतील कार्यक्रमाला, तर सगळ्यांना आधीच आदल्याच दिवशी आमंत्रण देऊन द्यायचं आहे किंवा मग त्याच दिवशी सकाळी आमंत्रण दिलं तरी चालेल. आणि मग नंतर घरातल्या सगळ्यांनी बाळाच्या डोक्यावरून हा खाऊ टाकायचा आहे, जो बाळाच्या डोक्याला लागणारही नाही असा हलका फुलका खाऊ टाकायचा आहे. जर तुमचं बाळ लहान असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बाळाला टोपी किंवा टोप तिथे लावू शकता आणि त्याच्यावरून मग तो खाऊ टाकू शकता.
अशा पद्धतीने सगळ्या मुलांना बोलवायचं आहे आणि त्या मुलांना सांगायचं आहे की खाली मस्तपैकी छान खाऊ पडणार आहे आणि तो खाऊ मस्तपैकी खायचा आहे सगळ्यांनी. आणि मुलांसाठी एखादी भेटवस्तूसुद्धा तुम्ही आणून ठेवायची आहे, जेणेकरून मुलांना त्या कार्यक्रमाची ओढ राहील आणि वर्षभर त्या कार्यक्रमाची ते वाट पाहतील आनंदाने. त्यामुळे मी इथे पेन्सिल आणून ठेवल्या होत्या लहान मुलांसाठी मोठ्या मोठ्या, आणि त्या पेन्सिली आम्ही वाटल्या. सगळा खाऊ त्या मुलांना आम्ही उचलायला लावला. काही जणांनी तिथे खाल्ला आणि काही जणांनी तो घरी नेला. जे नेत असतील त्यांना घरी पण नेलं तरी चालतं, फक्त लहान मुलांपर्यंत तो खाऊ पोहोचणं हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि पेन्सिली आम्ही वाटल्या. तुम्ही तसाच लहान मुलांना जे काही म्हणजे अभ्यासाच्या उपयुक्त किंवा खायला आवडतील असे पदार्थ तुम्ही वाटू शकता. लहान लहान मुलं आल्यामुळे आमची गुडियासुद्धा त्या दिवशी खूप खुश होती आणि तिने खूप छान पोज करून आम्हाला फोटोसुद्धा काढू दिले. तर अशा पद्धतीने आम्ही अगदी आनंदात आणि उत्साहात बोरन्हाणचा छोटेखानी सोहळा आनंदाने पार पाडला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील हिट करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.